नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज आपल्यासोबत प्रबोधनकार वक्ते Vasant Hankare सर आहेत. खरं तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं त्यांचं हे व्याख्यान असतं आणि कशा पद्धतीने प्रबोधनकार होतं. काय सांगाल सर की समाज प्रबोधनाच्या माध्यमातून तरुणांना कशा पद्धतीचं एक संदेश जातोय आणि प्रबोधन होतंय?
आपण कार्यक्रमाला होतात आता सध्या, तर आपणच सगळ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण स्वतः मुलांच्यात काय जो बदल झाला तो आपण बघितलेला आहे. तो बदल आपण स्वतः पोहोचवणं काळाची गरज आहे. आपल्याकडे भरपूर डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, प्रचंड पदव्या आणि प्रचंड विद्वान संपन्न अशी पिढी आपली तयार झाली, पण कुठेतरी संस्कार हरवत आहेत, आईबाप हरवत आहेत. माणसामधला माणूस कुठेतरी जागा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून सुरू आहे.
सर, एक प्रश्न असा होता की याची सुरुवात कशी झाली, म्हणजे की प्रबोधनाची सुरुवात जी असेल की कोणता तरी एक असा मेसेज असतो, काहीतरी एक घटना असती, तिथनं सुरुवात होत असते, तर कशी सुरुवात?
काही घटना वगैरे काही असं काही घडलेलं नाही. अगदी लहानपणापासून डोक्यामध्ये हेच होतं, बोलायचं आहे आपल्याला. आता ते बोलायचं काय, तर मग माझ्या गुरुवार्यांच्या माध्यमातून मी इथपर्यंत पोहोचलो. जे काही डोळ्यासमोर दिसतं ते अगदी वास्तव मांडण्याचा मी प्रयत्न करतो.
सर, कोणते असे विचारवंत होते किंवा ग्रंथ आहेत, पुस्तक आहेत की ज्यांच्या प्रभावामुळे आज
सगळे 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 जे ज्यांनी ज्यांनी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीसाठी घातला ते सगळे महापुरुष, सगळे महापुरुष आहेत आपले. बुद्धांच्या पासून गाडगेबाबांच्या पर्यंत प्रत्येक महापुरुषांच्याकडून फक्त घेण्यासारखं सगळं काही आहे जे आपण घेत नाही. पडद्यावरच्या नायकांना आपण आपले आदर्श मानतो, चुकीचं आहे.
सर, अनेक तरुणांना तुमच्यासारखा वक्ता व्हायचंय, तर वक्ता होण्यासाठी काय काळजी घ्यायची?
आतून पेटून उठा, अगोदर तुमच्यामधला माणूस जागा करा. तुका म्हणे होय मनाशी संवाद, स्वतःशी संवाद करा, सगळं काही छान होय. सब मंगल आहे.
आणि व्याख्यान करताना काय काळजी घ्यायची असते का, असं काही संदेश?
खूप काळजी घ्यायची असते. प्रचंड अभ्यास करून, लेकरांच्या मनाचा अभ्यास करून, फक्त पुस्तकातलंच नाही तर वास्तवतेचा अभ्यास करूनच तुम्हाला उभं राहावं लागेल. कारण मुलं तुमचा आदर्श घेणार असतात. तुम्ही जे काय सांगणार असता कानाशी फक्त नाही बोलायचं तर काळजाशी बोलायचं.
आता तुम्ही बोलता बोलता बोलला होता की महाराष्ट्र फिरताना रत्नागिरीचा किस्सा सांगितला, तसे असं काही असं एखादी घटना आहे का की जी थोडीशी एक चांगला मेसेज दिला किंवा चांगलं वाटलं किंवा असं म्हणजे किंवा एक घटना आठवणारी?
प्रचंड खूप खूप घटना आहेत. एक दिवस नाही, एक आठवडा पुरणार नाही. गेली 20-25 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतोय. लाखो करोडो लेकरांच्या नजरेमध्ये मी नजर घातलेली आहे. लेकरं मला माहीत आहेत, त्यामुळे प्रचंड घटना आहेत. पुन्हा कधी तर अगदी व्यवस्थित आपण भेटू, 1-2 तासाची मुलाखत घे, त्याच्यामध्ये सांगता येईल.
जाता जाता तरुणांना काय संदेश?
प्रत्येक श्वास एकच द्या, चला आता माणूस घडवूया. तुमच्यामधला माणूस अगोदर जागा करा. आई बापापेक्षा सर्वश्रेष्ठ दैवत, या मातीपेक्षा सर्वश्रेष्ठ काहीच असू शकत नाही या जगात.
निश्चित धन्यवाद सर. खरंच खूप वेळात वेळ काढून सरांनी आपल्याला वेळ दिलाय आणि जाता जाता दोन शब्दही त्यांनी अमूल्य असे तरुणांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर मनापासून खरंच धन्यवाद.
सब मंगल आहे, सब आनंद आहे.
धन्यवाद.
आताच आपण समाज प्रबोधनकार Vasant Hankare यांची मुलाखत बघितली. त्यांनी जो उल्लेख केला होता कार्यक्रमाचा, कार्यक्रमात काय घडलं आहे, त्यांनी तरुणांना, विद्यार्थ्यांना, महिलांना काय संदेश दिला आहे ते आपण बघणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तर बघूया Vasant Hankare यांचा हा कार्यक्रम.
वाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीकारी, प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे माँसाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मढावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मौमेना होणे आम्ही विष्णुदास, मौमेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाटाळाचे माथ्य हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांची अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाप्रतापी शूरवीर महाराणा प्रताप यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या जमलेल्या पितानो, माझ्या मातांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण कुठं तर आपल्यामधला माणूस आणि माणुसकी हरवत चालली. आज या मातीमध्ये 4 वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आज एखादा हरामखोर हातामध्ये कोयता घेतो, माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आज ही 17-18 वर्षाचं पोरग हातामध्ये दारूचा ग्लास घेत, व्यसनाच्या विळख्यामध्ये अलगदचं अडकतं, आपल्या हत्तीसारख्या बापाच्या आबरूची लक्तर आज ते वेशीवरती टाकतं.
का? तर आमच्यामधला माणूस कुठे जर हरवत चालला. हे पोरानो, ही माती कोणाची, हा धर्म कोणाचा, याचाच विसर तुम्हाला पडू लागला. अरे ही कोणाची माती? ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची, ए शूरवीर महाराणा प्रतापांची, 23 वर्षाच्या भगतसिंगाची. ए पोरा, कोण छत्रपती शिवाजी राजा? अगोदर पेरा तुमच्या काळजावरती आणि लेकराला तुमच्या सांगा कोणाच्या मातीमध्ये तू जन्म घेतलेला आहेस. अरे ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. कोण शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे अशा या राजाच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतला, पण आजही इथं माझ्या लेकीवरती अत्याचार होतो. हे पोरानो, म्हणून आजचं हे कोणतं व्याख्यान नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल आहे, ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो एक तास येणारा हा अर्धा तास तुमच्या आयुष्यातला परिवर्तनाचा. पोरानो, बदल झाला पाहिजे. आणि परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हाला आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं, ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं, ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिला, उडण्याचं सामर्थ्य दिला, त्या मातीसाठी मी काय केलं. पोरांनो, याला कृतज्ञता म्हणतात. या व्याख्यानाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या गाडगेबाबांचं, शूरवीर महाराणा प्रतापांचं, किंबहुना बुद्धांच्या पासून अगदी गाडगेबाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाचे नाव माझ्या मुखातून निघाले, आपल्या कानापर्यंत पोहोचली, जय जयकार झाला, पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही. आणि पोरांनो, खऱ्या अर्थानं इथंच आम्हाला कृतज्ञता कळते. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीनं मला घडवलं, हे ज्या शूरवीरांच्या माध्यमातून आज मी इथपर्यंत पोहोचलो, त्यांची नाव आमच्या कानावरती आल्यानंतर आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. हे त्यांचा जय जयकार हा बेंबीच्या देठापासून आणि काळजाच्या तळापासून झाला पाहिजे. आणि हीच खरी राष्ट्राप्रती, या महामानवांच्या प्रती असलेली आमची कृतज्ञता लक्षात घ्या. भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे, आई वडिलाची पुण्याई म्हणून एवढं सुंदर शरीर आम्हाला मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा.
दोन्ही हात उंच गगन भरारी घेत असा जय जयकार झाला पाहिजे की हा क्षण तुमच्या आयुष्यातला ऐतिहासिक क्षण ठरला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही अगोदर मुठी करायचे, आपल्या खांद्याजवळ ठेवायचे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात उंच घे, अगदी गगन भरारी उंच घे, जय जयकार झाला पाहिजे. चला बाबा, कॅमेरा इकडे फिरव रे, ए कॅमेरा इकडे घे, सगळ्यांचा जय जयकार अगोदर व्यवस्थित घ्या. चला, पाठीमागं बसलेले सगळ्यांनी, तुम्ही काय माझ्या साखरपुड्याला आला नाही, सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. काय जेवणाच्या पंक्ती उठणार नाहीत माझ्या लग्नाच्या. चला, सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. इथल्या टप्प्यातल्या लोकांना वाटतंय मी गर्दीत एकट्यानं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळतंय. आपल्या जिभेवर वाचासिद्धी आहे. वाचासिद्धीचा अर्थ चुकून एखाद्याला शाप दिला 100% माझा शाप लागतो. शनिवारचा दुपारचा शाप म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे. आलं लक्षात? हा, आजचा शाप असा आहे, जो कोणी बिंबीच्या देठापासून जय म्हणणार नाही, अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखल, एका तासात त्याचा कार्यभाग उरकला या भूतलावरचा. आलं लक्षात? शायनिंग कोणी मारायचं नाही, जोरात जय म्हणायचं. चला, बेंबीच्या देठापासून, हा जोरात एकदम, हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पवनपुत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. पण इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली, लहान लहान कार्टी, तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात. कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली. गावोगावी कीर्तनकारांच्या तोंडाला तर फेस आणला या कार्ट्याने. घरात आई घड्याळ लावून बसती, कार्ट शाळेला कधी जातंय, आणि बोकांडी तिच्या हे कार्ट असतंय. हे लक्षात घ्या. मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये माझा कार्यक्रम होता. मस्त असं नटून थटून अगदी अंगठ्या घालून बसलेलो होतो. एक माता पर्स लावून अगदी डुलत डुलत माझ्या जवळ आली. मला म्हणाली, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हटलं, माते भगिने काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणते, सर सगळ्या शाळेला तुम्ही परवानगी दिली, सगळ्या कॉलेजला तुम्ही परवानगी दिली आणि माझ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हटलं, माते भगिने कोणतं ग तुझं युनिट? तर ती माता मला म्हणते, सर लहान गट मोठा गट येता पहिले ते चौथीचा माझा युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हटलं, एक काम कर, एक बस घेऊन ये, त्या बसमध्ये सगळी कार्टी घाल, तू पण त्या बसमध्ये बस आणि खाली गोव्याला पिकनिकला निघून जा, पण हे कार्टी घेऊन माझ्या समोर बसवायचं नाही. ए मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढे बसत नाही, पाठीमागं बसली तर चालतील का?
मग म्हणलं ठीक आहे, मागं बसव, पण माझ्यापासून 100 फूट लांब कार्टी बसवायची. 2 शिक्षक तिथं बसवायचा, हातामध्ये काट्या घेऊन. जर का कार्ट्याने दंगा केला तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. मॅडम हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, पण चांगली 100-200ची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी म्हणे एवढी नालायक, कोण चड्डी झाडतंय, कोण माती उधळतंय, कोण कुणाला दगड मारतंय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, मला व्याक करून गेलं. म्हणलं वसंतराव संपलं तुमचं व्याख्यान, बसा बोंबलत आता. हे आणि मग मातानो आज घरी जाऊन सोशल मीडियाला तुझ्या बंधूचं तुझ्या लेकराचं नाव टाकायचं Vasant Hankare. शेकडो नाही बघ, हजारो व्हिडिओ येतात. असाच खुर्चीवरती उभा असतो, एक पाय वरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई बाप, राष्ट्र आणि धर्म त्यांच्या काळजावरती मी पेरत असतो. बघ व्याख्यान रंगलेलं होतं, लाकडाच्या खुर्चीवरती मी उभा होतो, एवढं व्याख्यान रंगलेलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून 2 कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये पोहोचला, म्हणून मागं हात लावला, हळूच बघितलं, सगळं काय व्यवस्थित होतं. मग मात्र त्या कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटल्या? तर कार्ट मला म्हणतंय, कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. असली कार्टी. पुण्याचा कार्यक्रम परवाचा हाऊसफुल झाला. विषय खूप सुंदर होता, मूल समजावून घेताना हजारो माता आलेल्या होत्या. काही माता विचार मंचावर माझ्या शेजारी बसल्या, त्यातली एक माता तिच्या मांडीवर एक 4 वर्षाचं गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, पण लय नालायक आणि आगाव होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला सांगायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखा दिसतोय. बॉब म्हणल्यानंतर मला लय आनंद झाला. म्हणलं या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतोय. वा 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 वा. जरा मिशेवरून हात फिरवला, कार्ट्याकडे बघितलं आणि हळूच म्हणलं, काय रे माझ्या पिल्ल्या, पिल्ल्या म्हणायचा अवकाश. कार्ट उठलं आणि मला म्हणतंय, ये बॉब जरा इकडे ये. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं, मी उठलो, म्हणलं का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे की. तर ती माता मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे.
अशी कार्टी लक्षात घ्या. 2 लिटर पाणी पिलं, पुन्हा 2 तास त्या कार्ट्याकडे मी काही बघितलं नाही. मातानो, महाराष्ट्र नाही, अखंड राष्ट्रभर मी फिरत असतो बघ. राष्ट्रभर मी फिरत असतो आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि या ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. हे देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. कोणता अंतरीचा देव याचा शोध घेत असताना त्याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, या कोवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कवळ्या कळ्या? या राष्ट्राच्या महाराष्ट्राच्या शाळेच्या भिंतीमधून शिकत असलेल्या या कवळ्या कळ्या. मातानो, तुझ्या पोटाला आले तुझं लेकरू, 4 वर्षाचं तुझं लेकरू, तुझ्या मांडीवरती तुझ्या संस्कारामध्ये घडत असलेलं तुझं लेकरू, या लेकरामध्ये जन्म घेतला या महापुरुषांनी. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस कुठं तर हरवत चालला. म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे. हे Vasant Hankare आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला. Vasant Hankare आला आणि आमचं मनोरंजन करून गेला. म्हणून तुझ्या समोर आज उभा नाही बघ आलोय तर तुमच्या अंतरंगामध्ये माणुसकीची ठिणगी टाकून जाणार. तुझ्यामधला माणूस थोडासा जागा करून जाणार. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, तुझं वय कितीही वर्षाचं असू दे, तुझं वय 30 वर्षाचं आहे, तुझं वय 40 वर्षाचं आहे, तुझं वय 15 वर्षाचं आहे, पळत पळत जायचं बघ पोरा. आणि आज एक काम करायचं, जे काम तू कधीच केलं नाहीस पोरा, ते काम आज करायचं बघ. पळत पळत घरी जायचं बघ. आणि त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. ए पोरा, पळत पळत घरी जायचं आणि त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, जो प्रश्न तुम्ही तुमच्या आईला कधीच विचारला नाही. पोरानो, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र कुठेतरी वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून पोरा तुला सांगतोय बाग, पळत पळत घरी जायचं बाग, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बाग. आणि घरी गेल्यानंतर जर असल तुझ्या घरात तुझी आई आणि दिसल तुला तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहेस, ज्याच्या घरामध्ये त्याची आई आहे, ज्याच्या घरामध्ये त्याचा बाप आहे. आणि तो आई बाप जर अगदी आनंदी असेल ना रे पोरा, तर कुबेरापेक्षा सर्वश्रेष्ठ धन तुझ्या जवळ आहे पोरा, तुझ्या जवळ आहे. म्हणून तुला सांगतो बाग, पळत पळत घरी जायचं बाग, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बाग, आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, आई आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. या 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या.
ए पोरानो, पळत पळत जायचं बघ आणि त्या आईला हा प्रश्न विचारायचा आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचाराल, हे पोरानो, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ ती माऊली. कारण पोरानो, 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. हे ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ए पोरानो, ए नालायकानो, की आई तुम्हाला कळाली का? नाही कळाली. याच आईच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, याच आई बापाच्या आबरूची लत्तर तुम्ही वेशीवर टाकू लागला. ए पोरा, ए त्या आईला तुम्ही म्हणता तुला काय कळतं ग, ए तुला काय कळतं, 4 बुकं काय जास्त शिकला, दोन्ही.